महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ, रत्नागिरी जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ व रत्नागिरी जिल्हा समन्वय समितीतर्फे पुकारण्यात आलेल्या शाळा बंद आंदोलन व मोर्चाला उत्स्फूर्त पाठिंबा मिळून रत्नागिरीत शिक्षकांचा विराट मोर्चा निघाला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
मान्य करा, मान्य करा, मान्य करा, मान्य करा. शिक्षक भरती, शिक्षक भरती, शाळा वाचवा.
पुन्हा मला पाठवा व्हिडिओ.
रद्द करा संच मान्यता जी आर रद्द करा, रद्द करा. जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, शिक्षकांना टप्पा अनुदान. सहा मार्च दोन हजार चोवीसचा निर्णय जो आहे तो आपला रद्द झालाच पाहिजे. यासाठी अजूनही काही तीव्र आंदोलन आपल्याला करता आलं तर आपण सगळ्यांनी तयारी करतो. आता नुसतं आत बसून, जागेवर बसून, खुर्चीत बसून आपल्याला चालणार नाही, तर आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. गोरगरिबांच्या शिक्षणासाठी, वाडी वस्त्या शिक्षणासाठी, गरिबांच्या शिक्षणासाठी. आणि त्यामुळं आपण आपल्यासाठी नाही तर त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी इथं आलेलो आहोत, हे जनतेला कळलं पाहिजे. आणि म्हणून अनुदानित जे शिक्षण पद्धती आहे, जी मुलांना मोफत शिक्षण पद्धती आहे, ती बंद करण्याचं कुठेतरी धोरण चालू आहे. त्या धोरणाला विरोध म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण सगळेजण आलात, अत्यानंद झाला की आपण सगळेजण एकजुटीनं सहभागी झालात. मी पुनश्च एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि शासनानं हा जी आर आणि बाकीच्या सगळ्या ज्या जुनी पेन्शनची सरसकट मागणी असेल, टप्पा अनुदानाची मागणी असेल, पवित्र भरती काही शाळांमध्ये एक एक दोन दोन शिक्षक आहेत, ती सातत्यानं सहा सहा महिन्याला करावी, अशा आपल्या मागण्या आहेत. त्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी आपण विनंती करूया. पुनश्च एकदा सर्वांचे आभार.
नंतर.
सर्वांना नमस्कार. आपण रत्नागिरी जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ आणि समन्वय समितीच्या माध्यमातून या आंदोलनासाठी एकत्र आलेलो आहोत. या आपल्या आंदोलनाला जिल्ह्यातील संस्थाचालक संघटनेने आपल्याला पाठिंबा दिला, ही बाब खरं तर आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायला हवी. या आंदोलनासाठी उपस्थित आपल्या मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष मुल्ला सर आणि त्याचबरोबर सर्व संघटनांचे सन्माननीय पदाधिकारी, अध्यक्ष, सर्व शिक्षक, खरं तर एवढ्या मोठ्या संख्येने आपण यासाठीच उपस्थित राहिलेलो आहोत की हा सगळा निर्णय जो आहे किंवा हा जो शासन निर्णय आहे हा सगळा आपल्याला या सेवेतून बाहेर काढण्यासाठी चाललेला प्रयत्न आहे. एकंदरीत बहुजन समाजातील मुलं किंवा शिक्षण व्यवस्था पूर्वीप्रमाणे विस्कळीत झाली पाहिजे आणि खेडोपाड्यामध्ये वाडी वस्तीवर जी गोरगरिबांची मुलं शिकतायत त्यांना शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून न देता केवळ विद्यार्थी संख्या हा निकष डोळ्यासमोर ठेवून त्या शाळा बंद करण्याचा प्रयत्न जो शासनाचा चाललेला आहे हा प्रयत्न पूर्णतः चुकीचा आहे. एक वेळ अशी होती जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी वाडी वस्तीवर शाळा तयार केल्या गेल्या आणि त्याच्याबरोबर कारण असं होतं की प्रत्येक मुलानं शिकलं पाहिजे. त्यावेळी आपल्यासमोर असणारी अशिक्षितता हा सगळ्यात मोठा आपल्यासमोरचा प्रश्न होता. आज शासनाला कदाचित पुन्हा असं वाटतंय की त्या वाडी वस्तीवरल्या मुलांना शिकायला नको पाहिजे, त्यांना शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून द्यायला नको पाहिजे आणि त्यामुळेच अशा पद्धतीचा जी आर काढून विशेष करून ग्रामीण भागातील शाळा ज्या आहेत त्या शाळांच्यावर याचा अतिशय प्रतिकूल परिणाम होतो आहे. आणि म्हणून आज आपण सर्वजण जे इथे एकत्र आलेलो आहोत त्याच्या पाठीमागं एकच कारण आहे, ते म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो अन्यायकारक संच मान्यतेचा जी आर आहे तो रद्द झाला पाहिजे. यापूर्वी आम्हाला दुकडी तुकडीला दीड शिक्षक मिळत होता, काही वेळा एक पॉईंट तीस शिक्षक मिळत होता. शासनानं केवळ आर्थिक गणित मांडून आपली संख्या मोठ्या प्रमाणात कमी केली. पूर्वी आपल्याला घ्याव्या लागणाऱ्या तासिकाने आज शिक्षक करत असणारं काम हे समाजासमोर जाणं खूप गरजेचं आहे. समाजामध्ये आणि शिक्षकामध्ये दरी निर्माण करण्याचं काम हेतू पुरस्सर शिक्षण शासन व्यवस्था करते आहे. शासन समाजासमोर मांडत असताना शिक्षक केवळ पगारासाठी किंवा केवळ भत्त्यांसाठी लढतो, केवळ भत्त्यांसाठी आंदोलन करतो अशी भूमिका शासन पुढे मांडतंय. पण आज आम्ही जे रस्त्यावर उतरलेलो आहोत ते शासन कुठल्याही भत्त्यांसाठी नाही की आम्हाला पगार वाढवून द्या म्हणून नाही, तर आम्ही उतरलेलो आहोत ते शिक्षण वाचवा या भूमिकेसाठी. गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजे, शिक्षण व्यवस्था टिकली पाहिजे यासाठी आपण रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि ज्या पद्धतीनं संजय चव्हाण सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं भविष्यात कदाचित आपल्याला अत्यंत आक्रमक आंदोलन करावं लागेल, कदाचित बेमुदत बंद करावं लागेल. आपण सगळ्या शाळांच्या वतीनं उच्च न्यायालयामध्ये याचिकाही दाखल करतो आहोत. सर्व स्तरावर आपले प्रयत्न सुरू आहेत, पण या सगळ्या प्रयत्नांना किती प्रमाणात यश येईल हे आपल्या एकजुटीवर अवलंबून आहे. आज ही सगळी व्यवस्था जी टिकलेली आहे ती शिक्षकांच्यावर टिकलेली आहे.
जेव्हा एखादं इलेक्शन लागतं त्यावेळी पहिल्यांदा शिक्षकांची गरज लागते, जेव्हा एखादा सर्वे येतो त्यावेळी शिक्षकांची गरज लागते, जेव्हा जनगणना होते त्यावेळी शिक्षकांची गरज लागते. म्हणजे शासन व्यवस्थेला प्रत्येक कामाला शिक्षक पाहिजे, पण अन्याय शिक्षकावर करण्यासाठी शासन पुन्हा पुढे असतं. ही भूमिका कुठेतरी थांबली पाहिजे. आम्हाला शासन व्यवस्थेशी किंवा शासन कुठल्याही शासन यंत्रणेशी काही बोलायचं नाही, पण ज्यावेळी आमच्यावर अन्याय होतो, जेव्हा आम्हाला या सगळ्या व्यवस्थेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो, त्यावेळी या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि आमची भूमिका इतकीच आहे की वाडी वस्तीवरल्या शाळा टिकल्या पाहिजेत, विद्यार्थी संख्या ही निकष बाजूला ठेवून पूर्वीप्रमाणे किमान तुकडीला एक शिक्षक आणि नववी दहावीला किमान तीन शिक्षक हे मंजूर झालेच पाहिजेत, तरच आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ शकू. दर्जेदार शिक्षण मिळावं हे एका बाजूला म्हणायचं, एका बाजूला म्हणायचं महाराष्ट्राचा शैक्षणिक दर्जा घसरलेला आहे, एका बाजूला असं दाखवायचं की मराठी माध्यमाच्या शाळामध्ये सरकारी शाळामध्ये काम केलं जात नाही, एका बाजूला असं दाखवायचं की सरकारी अनुदानित शाळांमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही, आणि दुसऱ्या बाजूला त्याच शिक्षकांच्यावर अतिरिक्त कामाचा भार टाकायचा, त्याच शिक्षकांना जास्तीत जास्त वेळ विद्यार्थ्यांपासून दूर कसे राहतील या दृष्टीने प्रयत्न करायचा. हा जो सगळा कुटील डाव आहे हा केवळ अनुदानित शाळा बंद करण्यासाठी चालू असलेला डाव आहे. एकंदरीत इंग्रजी माध्यमाच्या शाळांना प्रोत्साहन द्यायचं, अगदी स्वयंअर्थशाही शाळा काढण्यासाठी परवानगी द्यायची आणि मग दुसऱ्या बाजूला शेजारची अनुदानित शाळा बंद करायची, हे सगळं एकंदरीत सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना जे काय मोफत शिक्षण मिळतंय त्या शिक्षणापासून वंचित करण्याचा डाव आहे. आणि म्हणून आपण समन्वय समितीच्या वतीनं या शासन निर्णयाचा जाहीर निषेध करतो आहोत. आणि त्याचबरोबर हा शासन निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही, आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या पूर्ण कोकण विभागातील जिल्ह्यावर या शासन निर्णयाचा अतिशय प्रतिकूल परिणाम झालेला आहे. आणि त्यामुळे हा शासन निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत रत्नागिरी जिल्हा समन्वय समिती, रत्नागिरी जिल्हा मुख्याध्यापक संघ आणि सगळ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, संस्थाचालक संघटना सर्वजण आम्ही एकत्र येऊन अशाच पद्धतीने लढा देणार आहोत. आणि हा शासन निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आपण थांबणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांनी शिक्षक एकजुटीचा.
हा, घोषणा.
बरेचसे शाळा ह्या शून्य शिक्षकी होणार आहेत आणि बरेचशा शाळांमध्ये जवळपास या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर तेरा हजार ते पंधरा हजारपर्यंत विद्यार्थी विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. गोरगरिबाचे जे शिक्षण आहे ते संपणार आहे. एकीकडं आर टी ॲक्ट दोन हजार नऊ नुसार असं म्हटलं जातं की सर्वांना शिक्षण, मोफत शिक्षण, सक्तीचं शिक्षण, आणि दुसरीकडे हा असा शासन निर्णय जो काढलेला आहे तो खूप जाचक आहे. आमची मागणी हेच आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे, तो शासन निर्णय आहे संच मान्यतेचा, तो रद्द व्हावा आणि पूर्वीपासून अठ्ठावीस ऑगस्टचा जी आर जो आहे तर प्रत्येक तुटीला एक विद्या एक शिक्षक आम्हाला मंजूर करावा, ही आमची मागणी आहे. आणि बऱ्याचशा आमच्या मागण्या आहेत, त्या मागण्या आम्ही शासनाला दिलेल्या आहेत. आज आता आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन संपूर्ण संघटनेच्या वतीनं आपण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक महामंडळ, त्यानंतर रत्नागिरी जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक संघ रत्नागिरी, समन्वय समिती, शिक्षण समन्वय समिती, त्यानंतर शिक्षक संस्था संचा संघटना, या सर्व संघटना यामध्ये समाविष्ट आहेत. आणि आपण पाहत आहे की हजारो संख्येने आज इथं उपस्थित आहेत. पाऊस असताना सुद्धा सर्व लोक संपूर्ण तालुक्यातून, खेड्यापाड्यातून लोक, सगळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्था चालक या मोर्चासाठी उपस्थित झालेले आहेत. आमची मागणी शासनाला हेच आहे की हा जी आर कुठल्याही परिस्थितीत रद्द करावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये बेमुदत संप आपल्याला करावा लागणार आहे. हे ह्या माध्यमातून आपल्याला मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आहे आणि या आंदोलनाच्या मागची महत्वाची भूमिका हीच आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिल्यांदाच एकत्रित येतोय आणि ज्या ग्रामीण भागातल्या शाळा बंद पडत आहेत.
शासन निर्णय जाचक अटीचा हो जी जी जी. करा करा रद्द आता करा, करा करा रद्द आता करा, निर्णय तुमचा खरा. संच मान्यतेचा जुनी संच मान्यता असावी खास. ऑगस्ट अठरा अठ्ठावीस पंधरा सालात निर्णय झाला होता त्याच समयास, त्वरित अंमलात आणावा खास जी जी जी, त्वरित अंमलात आणावा खास जी जी. भरती व्हावी कर्मचाऱ्यांची, भरती व्हावी कर्मचाऱ्यांची, शिक्षकांची, शिक्षकेतरांची, शिक्षकेतरांची, शिक्षकेतरांची. पोर्टलद्वारे वर्षातून दोनदा, नको आता तुमचा काही कायदा, द्यावा एका सर्वांनाच वादा हो जी जी, द्यावा एका सर्वांनाच वादा हो जी. जुनी पेन्शन लागू करा, जुनी पेन्शन लागू करा, खेळ नाही बरा, शिक्षकाचे कष्ट येते कामात, शिक्षकाचे कष्ट येते कामात. नोव्हेंबर एक पाच सालात नियुक्त सर्व कर्मचाऱ्यास द्यावी जुनी पेन्शन सर्वांना खास जी जी, द्यावी जुनी पेन्शन सर्वांना खास जी जी जी. टप्पावाढीचं हे अनुदान, टप्पावाढीचं हे अनुदान देतो म्हणून लावून वेळ वेळ लावून कशाला आडवेळ घेता. निर्णय चौदा ऑक्टोबर चोवीसचा, शंभर टक्क्याचा द्यावा टप्पा हो जी जी, शंभर टक्क्याचा द्यावा टप्पा हो जी जी जी. आणि म्हणूनच उठा उठा बंधू भगिनीनो, उठा उठा बंधू भगिनीनो, शिक्षक मित्रांनो, कर्मचाऱ्यांनो कर्मचाऱ्यांनो, सर्वांनी एक होऊ आता, संघर्ष करून निकराचा, झुकूया माता शासनाचा हो जी जी, झुकूया माता शासनाचा हो जी जी जी. अहो जाचक अटी रद्द करण्या झाले तयार, शासन झाले तयार, अन एकजुटीची झाली गर्जना वारे तयार. जी जी र जी र जी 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 र. धन्यवाद.